एअर शो दरम्यान एफ सिक्स्टीन फायटर जेट कोसळले, चालकाचा मृत्यू. एअर शो दरम्यान भीषण अपघात होऊन एफ सोळा जेट गंटागड्या खात जमिनीवर आदळून अनेक मीटर फरफटत गेले. यानंतर ढिगाऱ्यात मोठा स्फोट होऊन आगीचा भडका झाला आणि यातच वैमानिकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही भीषण घटना घडल्यानंतर आता या घटनेचा थरारक व्हिडिओ समोर आला आहे. ही घटना पोलंडमध्ये घडली असून हा व्हिडिओ पाहून मनही स्तब्ध होते. पोलंडमध्ये होणाऱ्या रॅडोम एअर शो दोन हजार पंचवीसच्या आधी गुरुवारी संध्याकाळी एक मोठा अपघात झाला. पोलीस हवाई दलाचे एफ सोळा लढाऊ विमान सरावादरम्यान कोसळले. स्थानिक वेळेनुसार सव्वीस ऑगस्टला संध्याकाळी साडेसात वाजता हा अपघात झाला, जेव्हा विमान धावपट्टीवरून उड्डाण केल्यानंतर नियंत्रण गमावून बसले आणि जमिनीवर आदळताच त्याचा आगीचा गोळा झाला. या अपघातात एका अनुभवी वैमानिकाचा मृत्यू झाला. व्हिडिओ फुटेजमध्ये दिसले की जेटने अचानक नोज डाईव्ह सरळ खाली येणे केले आणि जमिनीवर आदळताच जोरदार स्फोटासह आगीच्या ज्वाळांमध्ये वेढले जाऊन अनेक मीटरपर्यंत फरफटत गेले. या अपघातात विमानातील वैमानिकाचा मृत्यू झाला. स्थानिक वृत्तानुसार वैमानिकाने विमानातून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला नाही. वैमानिक नाटोच्या टायगर डेमो या विशेष हवाई युनिटचा भाग होते आणि त्यांच्या शौर्य आणि समर्पणासाठी ते ओळखले जात होते. पोलंडचे संरक्षण मंत्री व्लादिस्लाव कोसिनियाक कमिश स्वतः घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर लिहिले, पोलीस आर्मीचे एक वैमानिक एफ सोळा अपघातात शहीद झाले. त्यांनी नेहमीच देशाची सेवा समर्पण आणि शौर्याने केली. मी त्यांना नमन करतो. दरम्यान एवढा मोठा भीषण अपघात झाल्यानंतर एअर शो रद्द करण्यात आला. यासह या आठवड्यात होणारा रॅडोम एअर शो दोन हजार पंचवीस ठरल्यानुसार रद्द करण्यात आला असल्याचे वन इंडिया हिंदीच्या वृत्तात म्हटले आहे.